मी कल्याण गोले, तुम्ही पाहत आहे KL Marathi news. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज सांगोला तालुक्यातील जवळा गटामध्ये आलो आपण आहे. ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अगदी सावेगाव आहे ना, सावेगावामध्ये अगदी जनतेचा कौल या कार्यक्रमामध्ये अगदी आपण जनतेमध्ये जाणार आहे. या ठिकाणी अतुल पवार आणि यशराजे साळुंके पाटील आहेत जिल्हा परिषद या गटामधून उभा आणि वंदना शेळके पंचायत समिती गणामधून आहेत. तरी आपण जनतेच्या मनातला जिल्हा परिषदचा सदस्य कोण या का विचारूया. नमस्ते.
नमस्ते.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागली त्या, काय सध्या तुमच्या गावात आले सावेत?
होय.
काय मग हवा?
हवा आहे शेकापची.
शेकापचे बाबासाहेब देशमुख.
हो, 100.
बर, पण इकडे अतुल पवार बी आहेत की.
आहे की.
हा. बर, काय काय होईल गावात तरी?
गावात होईल की 70% होईल बाबासाहेब.
बाबासाहेबांना?
हो, 100%.
बाबासाहेब, पण इकडं दीपक आबा चिरंजीव आहेत ना?
हा, ते.
दोघांची होते.
हा, येते.
बर.
हा, गाडी.
त्यामुळं यशराजे.
हा, येते.
बर, वंदना शेळकेंचं काय?
हा, एक नंबर आहे.
बर.
त्यांचं म्हणतो.
बाबासाहेबांनी शेकापचं मध्ये काम हो काय?
काय कामं झाली ती, अजून करायची.
होय, काम भरपूर आहेत का?
काम भरपूर आहे.
बर, काका नमस्ते. राम राम म्हणलं.
राम राम.
काय पाणी आहे का तुमच्या सांगोल्यात?
सांगू, मस्त पाणी, नदी कच भरली गावात.
नदीगाच भरली. काय कोणी आणले पाणी?
पाणी आणले बशाई बापूनच.
शाही बापू ना?
हा.
माझा जिल्हा परिषद निवडणुका लागली त्या.
अतुल पवार चांगला माणूस आहे. गावात विकास झाला.
अतुल पवार आहे ते, पुन्हा इकडं यशराज पाटील आहे ते.
अतुल पवारांना विकास केलाय ना गावात.
हा.
रस्ते बिस्त चांगले केले त्याला.
बर, पण इकडे बघितलं तर आमदार म्हणून बाबासाहेब आहेत की.
काय बाबासाहेब, मग जे नगरपालिका घालवली बाबासाहेब मग.
बर.
नगरपालिका गेली, सगळं गेले ना.
आता शेवटी जनते हातात आहे काका.
म्हणून जनते हातात नाही.
हा.
काम करेल त्यालाच मतदान देतात लोक, असं कोणाला देत नाहीत. आता सध्या पहिल्यासारखं राहिलं नाही हो काय.
हम्म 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 यशराजे बी अगदी उच्च शिक्षित आहे ते.
ओळखच नाही त्याचं, होय, कधी आलं नाही ना गावाला.
बर.
गावावर कधी आलं नाही ती.
हा, हा. राम राम काका.
राम राम.
काय ना?
बाळासाहेब नरवडे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागली त्या.
लागली.
सावेमध्ये काय सध्या इकडे एक यशराजे पाटील आहेत, पुन्हा अतुल पवार आहेत.
हाय की.
काय होईल?
तसं काय सांगावं, कुस्ती झाल्याशी कशी बघायची.
हम्म, हम्म. आज कुस्ती धरली की.
धरले, पण अजून मैदान कुठे भरले?
होय.
सुरुवात आहे नुसती.
बर, काय होईल तरी?
चांगली जायची उमेदवार.
इकडे बाबासाहेब देशमुख आहेत, परत दीपक साळुंके पाटील आहेत.
हाय, हाय. हाय हाय, गावात उमेदवार आहे आमच्या.
वंदना शेळके.
हो.
काय होईल हो?
आता काय सांगायचं?
हा.
काय गाव ठरवलं ते करायचं, आपण काय सामान्य माणसाला सांगायचं.
काय गावात विकास वगैरे काय?
विकास गणपतरावनं केलेलाच आहे आम्ही. हे गणपतरावच्या हस्तीच काम आहे ते.
होय, आबाने?
हा.
आबान लय काम केली नाही गावात?
गणपतराव देशमुख.
हा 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 म्हणजे दीपक आबाला आबा आणि गणपत आबाला बी आबा.
हा, हा. त्यांना बी आवाज म्हणतो ते. हा. त्याला बी आवाज म्हणतो.
हा हा हा
गणपतरावच्या काळातली काम आहे ते.
काम आहे.
फुलं, बंधारे गणपतरावनच केलेले
हम्म, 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 हम्म. पण आता आमदार साहेब बाबासाहेबांच्या
बाबासाहेब काय आता 14 महिन्याचा आमदार.
पण ना, पण त्यांच्याकडनंच आता यशराजे पाटील आहेत, वंदना शेळके आहेत.
आहे की. मग आता हे काय कमिटी गावगाडा काय ठरवलं ते असेल काय असेल ते करायचं.
बर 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 बर, ठीक आहे. काका, राम राम.
राम राम.
काय नाव?
विठ्ठल काम पारसे.
परसे. जिल्हा परिषद पंचमी निवडणुका लागली, त्या इकडे यशराज पाटील आहेत, अतुल पवार आहेत.
होय होय होय.
काय?
हाय ते आपली रात्री एक सभा झाली.
बर.
आबासाहेबाचा नातू आलते. बाबासाहेब देशमुख.
आमदार.
आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. आणि अजून शेळके साहेब एक होते. दीपक आबाचा मुलगा एक होता.
बर.
अशी सभा झाली. आणि काय गावगाडा होईल ती करू आपण.
बर बर.
चांगल्या रीतीनं.
काय गावातले काम झाले समजा मंदिर हे एकदम व्यवस्थित दिसते, ते कोणी केले?
रस्त बिस्त चालू आहे ही सगळं ही आबानच केलंय.
आबा म्हणजे गणपत आबा?
गणपत आबा.
बर.
ही सगळी आबाचीच आजची काम आहे ती.
काय गणपत आबा बालेकिल्ला आहे काय समजा हे?
असा या एक नंबरच गाव सावंत देवळ.
देवळ.
हा, बाली किल्ला.
शेकापचा.
शेकापचा बाली किल्ला.
बर, मग काय ठरलंय या बारीनं?
या बारीनं आपलं शेकापच आणायचं आहे ना आघाडीवर.